आत्ता जी घटना झालेली आहे याच्यामध्ये आपल्याकडे लोकलवरती काही लोक फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्या लोकलच्या दोन लोकल ज्या आजूबाजूने चालल्या होत्या त्याच्यावरती लोक फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्यातनं 8 लोक जी आहेत ती आपापसात टकराव झाल्यामुळं खाली पडलेली होती. या लोकांपैकी आत्तापर्यंत जी इन्फॉर्मेशन आहे या सगळ्यांना आपण हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. यापैकी एका प्रवाशांनी जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती त्या माहितीनुसार ते प्रवासी जे होते ते फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्याच्यामध्ये एक दुसऱ्याशी त्यांच्या बॅगा लागल्यामुळं किंवा बाकी गोष्टीमुळं त्यांच्यामध्ये ते पडलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यानंतर आता रेल्वे बोर्डाने डिसिजन घेतलेला आहे की नवीन जे सगळ्या गाड्या येणार आहेत त्या सगळ्या गाड्या ह्या ऑटोमॅटिक डोअर क्लोजरसोबत येणार आहेत. त्याच्यामध्ये ऑलरेडी ज्या 238 AC local Mumbai सबर्बनसाठी घेतल्या जाणार आहेत त्या गाड्या ज्या आहेत त्या ऑटोमॅटिक डोअर फिटमेंटनी येणार आहेत, ऑटोमॅटिक डोअर क्लोजरच्या सिस्टमसोबत येणार आहेत. सोबतच तिसरा एक डिसिजन घेण्यात आलेला आहे की याच्यामध्ये ICFद्वारे ज्या एक्झिस्टिंग लोकल आहेत त्या लोकलना आपण हे करतो आहोत, रेट्रोफिटमेंटच्या माध्यमातून दरवाजे बंद करण्याचा जी सिस्टम आहे ती लावण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. असा डिसिजन आत्ता घेण्यात आलेला आहे.
नाही, किती लोक मेली?
प्रश्नोत्तर नंतर
कुठून गाडी येत होती लोकल?
एक प्रश्न उत्तर आप
आप हिंदी सर, हिंदी में सर, हमें हिंदी में विस्तार से हिंदी में विस्तार से सिर्फ घटना के बारे में बताइए, फैसला बाद में बताइए.
हा, ते सविस्तर नाही.
ठीक.
आप हिंदी में बताइए घटना क्या है.
एक इसमें जो घटना हुई है इसमें अपने पास में लोकल पे छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से कसारा के दरमियान जो लोकल चल रही थी उसके गार्ड ने इस घटना की इंफॉर्मेशन हम लोगों को दी है. इसमें लोकल में ट्रैवल करने वाले 8 व्यक्ति जो है वो ट्रैक के ऊपर गिरे थे. इन 8 व्यक्तियों को हॉस्पिटल में पहुंचाने के लिए एम्बुलेंस की अरेंजमेंट रेलवे की तरफ से की गई थी. ये घटना जो है लगभग 9:30 बजे के करीब करीब इस घटना की इन्फॉर्मेशन अपने को मिली थी. 9:50 के करीब करीब उसमें एम्बुलेंसेस पहुंचे हैं. अभी सभी व्यक्ति को अस्पताल में पहुंचाया गया है. दूसरी चीज़, ये सारे व्यक्ति जो है वो फुटबोर्ड के ऊपर ट्रैवल कर रहे थे लोकल ट्रेन्स की. तीसरी बात, इसके बाद में अभी जो सारी लोकल्स चलाई जा रही है, नई जो लोकल्स आ रही हैं, ये सारे रेक जो है AC के रेक्स है, इनमें ऑटोमेटिक डोर क्लोजर की फैसिलिटी उपलब्ध है, जिससे कि ऐसी घटना कोई बाद में नहीं होगी, ये प्रयास किया जा रहा है. साथ ही में ICF के द्वारा एग्जिस्टिंग रेक का रेट्रोफिटमेंट की क्या पॉसिबिलिटी है वो हमारे पास से कोशिश की जाएगी. ऐसा निर्णय अभी रेलवे बोर्ड की तरफ से लिया गया है. इसके चलते बाद में किसी भी व्यक्ति को कोई परेशानी का सामना नहीं करना पड़ेगा.
किती जणांचा मृत्यू झालेला आहे?
तर नेमकी घटना कुठे घडली, लोकल कुठून कुठे येत होती?
एक मिनट, आता आपण इंग्लिश एक बार इंग्लिश कर लेते हैं, इंग्लिश को भी कर लेते हैं, फिर उसके बाद में कर
बेसिकल तुम्ही काय सांगत नाही, तर नेमकी घटना कुठे घडली?
कुठून कुठे येत होती?
ही घटना ऐका ऐका
तुम्ही बाकीच्या सांगताय, घटना नेमकी
What really happened? Sir, can
ऐका ऐका ऐका,
कुठे घडली, कुठून कुठे येत होती local?
you please explain in English what really happened and how did you get to know about this?
just a sec, just a sec, दोनों की इसमें the thing what has happened is कि people who were traveling, there has been an incident where 8 people who were traveling on local trains between Mumbra and Diva have fallen down. This information or this incident was reported by guard of Kasara bound local train. These people have been rushed to hospital for their treatment. This incident has happened between Mumbra and Diva stations on down fast line. For this,
sir, नेमकं किती
So people who had
किती
जणांचा
fallen
जणांचा मृत्यू झालाय, काय नेमकं झालेलं आहे, कुठले station?
मृत्यू या संदर्भात झालेला आहे? काय
Where the people who had fallen.
there were 8 people who have fallen down from local trains which were moving towards Kasara.
नेमकी
And what has been primarily informed till now is that those people who were traveling towards Kasara and another train which was traveling towards Chhatrapati Shivaji Maharaj Terminus, Mumbai, and these people who were traveling on the footboard have collided as such with each other. There was no accident, but people who were traveling on footboard, they hit each other, and this has resulted into falling down of 8 people as per the information available.
तर नेमके किती लोकांचा मृत्यू झाला आहे आणि लोक कुठून कुठे प्रवास करत होते, घटनाक्रम सांगा.
नेमके किती जणांचा मृत्यू यामध्ये झालेला आहे? काय
आत्तापर्यंत जी आपल्याकडे माहिती आहे त्या माहितीच्या आधाराने 8 लोक जी आहेत ही मुंब्रा आणि दिवा या दोन स्थानकाच्या दरम्यान लोकलमधनं ट्रॅव्हल करत असताना एकमेकाला लागून पडलेली आहेत. ही सगळी जी प्रवासी होती ही फुटबोर्डवरती लोकलच्या ट्रॅव्हल करत होती. ह्यांचं आपापसामध्ये एक अपच्या लोकलला आणि डाऊनच्या लोकलच्या जे प्रवासी होते त्यांचं एक दुसऱ्यासोबत लागल्यामुळे ते प्रवासी पडलेले आहेत ट्रॅकवरती. आत्तापर्यंत आलेल्या माहितीनुसार 8 प्रवासी ट्रॅकवरती पडलेले होते. ही साधारण 9:30 वाजताची घटना होती. 9:50च्या दरम्यान आपल्या ॲम्ब्युलन्सेस इथे पोहोचलेल्या आहेत आणि त्या ॲम्ब्युलन्सनी या सर्व प्रवाशांना हॉस्पिटलमध्ये त्यांच्यानी घेऊन जाण्यात आलेलं आहे. आता हॉस्पिटलमध्ये या प्रवाशांच्या तब्येतीबद्दलची किंवा याच्या हेल्थबद्दलचे अपडेट्स आपल्याला हॉस्पिटलकडनं लवकरच अपेक्षित आहेत.
हेच हिंदीत सांगा, हेच हिंदीत सांगा,
Sir, out of 8 people, sir, out of 8 people, what is the status of all
सांगतो
हेच हिंदीत सांगा,
those 8 people?
that the status of all those people will be informed by the hospitals, and we are waiting for hospitals call. We'll be informing all of you very shortly.
प्रश्न असा आहे
हिंदीत सांगा ना. हे
एक मिनिट, हिंदी.
सर की नेहमी नेहमी अशा प्रकारच्या घटना घडताना समोर येत आहेत.
लोकलमध्ये
तुम्ही जरी का ऑटोमॅटिक डोअर सिस्टीम जरी बसवणार असला तरी मुद्दा असा आहे की जी गर्दी होत आहे, त्याचं नियोजन आहे ते कुठेतरी आपल्याला दिसत नाही आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ओरड होते आहे की जे डबे कमी आहेत, प्रवाशांची संख्या जी आहे ती अधिक आहे. यावर काही सोल्युशन मध्य रेल्वे काढणार आहे का?
यामध्ये दोन्ही गोष्टी आहेत. याच्यामध्ये याच्या सोल्युशनच्या दृष्टिकोनातूनच मध्य रेल्वेने आपल्याकडे कल्याणपासनं कसारापर्यंत तिसऱ्या आणि चौथ्या लाईनचा प्लॅन केलेला आहे. सोबतच कल्याणपासनं कर्जतपर्यंत देखील तिसरी चौथी लाईन आपली प्लॅन केलेली आहे. सोबतच आपल्याकडं जे दादरपासनं किंवा दिवापासनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत देखील पाचवी सहावी लाईनची प्लॅनिंग आपण केलेली आहे. ती लाईनची प्लॅनिंग जी आहे ती कुर्ल्यापर्यंत पूर्ण झालेली आहे. कुर्ल्याच्या पुढचं जे लाईनसाठीचं लँड ॲक्विजिशन आणि त्याचं जे वर्क आहे ते सध्या आपल्याकडे चालू आहे. याचसोबत 15 कोचच्या लोकल वाढवण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती देखील आपण जी सिस्टम आहे, जी सिग्नलिंगची सिस्टम आहे ती अपग्रेड केलेली आहे. तर त्या दृष्टिकोनातनं आपले सगळे प्रयत्न चालू आहेत आणि आपण इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड देखील आपण यासाठी करतो आहोत की इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लोकलची संख्या देखील वाढवता येईल आणि सोबतच आपल्याला लोकलची जी डबे आहेत ती सध्या 12 कोचच्या ज्या आपल्या लोकल चालतात त्या डब्या सध्या 22 फेऱ्या आपल्या 15 कोचच्या चाललेल्या आहेत, त्या देखील आपल्याला फेऱ्या लवकरच वाढवता येतील.
सर, किती लोक मेले?
कळवाच्या रुग्णालयामध्ये 9 जणांना दाखल केले, तुम्ही
किती किती
सर, खबर चल रही है 5 से 6 लोगों की
8 सांगताय, मात्र तिथे 9 जणांना
किती लोक आणि मृत्यू किती लोकांचा
मौत हुई
दाखल केलेला आहे.
झाला?
काय आणखी संख्या वाढण्याची शक्यता आहे?
वन बाय वन.
आणि मृत्यू किती लोकांचा झाला?
आत्तापर्यंत जेवढी माहिती आपल्याकडे आलेली आहे त्यानुसार 8 लोकांना आपल्याकडे हे केलेलं आहे. आपण जर सांगताय की कळवा हॉस्पिटलमध्ये 9ची आपल्याकडे काही माहिती आहे, मी परत एकदा चेक करतो. त्याच्यानंतर आपल्याकडे आत्तापर्यंत आलेल्या माहितीनुसार 8 जो व्यक्ती आहेत त्यांना कळवाच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. ही माहिती आपल्याकडे आत्तापर्यंत होती.
मृत्यू किती लोकांचा झालाय?
एक्सप्रेस
मृत्यू किती लोकांचा झालाय?
आत्तापर्यंत मृत्यूची जी माहिती आहे ती कळवा हॉस्पिटलकडनं आपल्याला आलेली नाही.
सर, 5 से 6 लोगों की मौत हुई, ऐसी खबर बताई जा रही है,
सर, एक्सप्रेस ट्रेनचा काय संबंध आहे का? एक्सप्रेस होती का की दोन्ही लोकल ट्रेन होत्या यामध्ये?
जर एक एक जण कृपया विचाराल.
एक्सप्रेस ट्रेन होती की लोकल ट्रेन होत्या या दोन्ही, काय नेमकं होत्या?
काय या दोनही गाड्या ज्या होत्या, पुष्पकचा उल्लेख नाही आहे याच्यामध्ये.
एक्सप्रेस ट्रेन होती की लोकल होती?
मी आपल्याला परत सांगू इच्छितो, या दोनही गाड्या ज्या होत्या या लोकल ट्रेन होत्या. Both these trains were local trains. ये दोनों गाड़ियां लोकल गाड़ियां थी जिनमें ये घटना हुई है, जिनमें ये व्यक्ति ट्रैवल कर रहे थे.
सर, तुम्ही म्हणताय दोन लोकल जात होत्या, पण
होय, दोन लोकल एक दुसऱ्यापासनं विरुद्ध दिशेने ट्रॅव्हल करत होत्या. या दोन लोकलमधले जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना एक दुसऱ्याला जे फुटबोर्डवरनं ट्रॅव्हल करत होते ते प्रवासी एक दुसऱ्यासोबत लागून त्याच्यामुळे पडलेले आहेत.
म्हणजे अंतर एवढं कमी आहे का?
अंतर
लोकलच्या ट्रेनच्या मध्ये
अंतराचं प्रमाण एवढं कमी आहे?
त्याच्यामध्येच त्यांनी आता जे जो प्रवासी आता त्याच्यामध्ये जो इंजुर्ड झालेला प्रवासी आहे ना, त्या प्रवाशांनी जे सांगितलेलं आहे की तो फुटबोर्डवरनं ट्रॅव्हल करत होता, तो असंच लटकून ट्रॅव्हल करत होता आणि त्याच्या मागे त्याची बॅग होती. त्या बॅगला अडकल्यामुळे हे झालंय असं त्याचं जो प्रवासी आहे त्यांनी आपल्याला जी स्टेटमेंट किंवा जी इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे.
सर, क्या ओवर क्राउडिंग की वजह से हुआ है
नाही, पण सर, दोन्ही
सर, अंतर
सर?
देखिए इसमें
लोकल ट्रॅक
ओवर क्राउडिंग.
कमी आहे का?
दोन्ही लोकल ट्रॅक मधलं जे अंतर आहे ते साधारणतः किती असतं?
हो, हे दोन्ही लोकल ट्रॅकमधलं जे अंतर असतं साधारणपणे 1.5 ते 2 मीटरच्या जवळजवळ असतं. याच्यामध्ये काय होतं, 1.5 ते 2 मीटर जरी असलं तरी दोन्ही याचे जर प्रवासी एक दुसऱ्याच्या अपोजिट डायरेक्शनमध्ये जात असताना त्यांची बॅगा देखील, प्रवासी ऑलरेडी फुटबोर्डवर ट्रॅव्हल करत होते आणि त्याच्या मागे त्यांच्या बॅग होत्या.
सर, किस ट्रेन के यात्री गिरे हैं?
की तरफ आ रहे थे वो, दूसरा वजह क्या रही उनकी इंजरी की?
देखिए, इसमें अभी जो हमारे पास इंफॉर्मेशन मिली है उसके अनुसार जो लोकल ट्रेन है, एक ट्रेन कसारा की तरफ जा रही थी और एक ट्रेन छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस की तरफ आ रही थी. इन दो ट्रेनों के यात्रियों की आपस में टकराव होने से बोल सकते हैं, या इन दोनों यात्रियों का एक दूसरे साथ में जो लगा उसकी वजह से ये जो यात्री है वो फुटबोर्ड के ऊपर ट्रैवल कर रहे थे. फुटबोर्ड के ऊपर ट्रैवल करते समय जैसा कि उनमें से एक यात्री ने बताया कि उसकी बैग उससे भी पीछे थी और बैग के साथ में कुछ टकराव होने की संभावना है, जिसके चलते ये 8 यात्री जो है वो गिरे हुए हैं.
सर, आज या घटनेनंतर तुम्ही म्हणता आहात की आम्ही उपाययोजना करणार आहोत, ऑटोमॅटिक डोअर बसवणार.
इसमें जो दोनों तरफ की जो ट्रेनें थी, उन दोनों ट्रेनों की आने की तरफ से और जाने वाले तरफ से, सीएसटी की तरफ और कसारा तरफ, दोनों ट्रेनों की तरफ जाने वाले यात्री इसमें गिरे हैं.
सर, तुम्ही आज ऑटोमॅटिक डोअर बसवण्याचं सांगता आहात. गेल्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयानं मध्य रेल्वेला आणि सर्वच रेल्वेला दाखवलं होतं की जनावरांसारखे लोकांना प्रवास करू नका, उपाययोजना करा. फक्त आज घटना झाल्यानंतर तुम्ही सांगता आहात, पण अगोदर रेल्वेनं उपाययोजना करण्याची काय हे घेतली नाही?
आपण जर हे याच्यामध्ये आपण जर पाहत असाल तर रेल्वेने याच्यामध्ये उपाययोजना करण्याच्या दृष्टिकोनातूनच ह्या ज्या नवीन लाईनचे प्रपोजल्स दिलेले आहेत. आपल्याकडे साधारणपणे जर मुंबईमध्ये आपण पाहाल तर 10,000 करोड रुपयाचे जवळजवळ प्रोजेक्ट चालू आहेत, ज्याच्यामध्ये कल्याणपासून कसाराची लाईन असू द्यात, 2 ॲडिशनल लाईन असू द्यात, कल्याणपासून कर्जतची ॲडिशनल लाईन असू द्यात, त्याच्यानंतर कल्याणपासून ठाण्यापर्यंत किंवा कल्याणपासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंतच्या 5वी आणि 6वी लाईन असू द्यात, अशा लाईनची जी सगळे इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशनची कामं आहेत ती कंटिन्युअसली चालू आहेत. यासोबत आपण सर्व कर्मचाऱ्यांना आणि सर्व ऑफिसेसना, कार्यालयांना देखील याची विनंती केली होती की आपण कृपया करून स्टॅगर्ड टायमिंगची जी कन्सेप्ट आपण दिली होती, ज्याच्यामध्ये काही कार्यालय 10 वाजता सुरू होतील, काही 9:30ला होतील, काही 10:30ला होतील, अशा जर वेळेचा जर फरक केला तर सकाळी जो आपला पीक साधारणपणे 8 वाजल्यापासून 10:30 वाजेपर्यंत असतो, हा पीक 8 वाजल्यापासून आपल्याला 11 किंवा त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या वेळेवरती प्रमाणित करता येईल, ज्यामधून आपल्याकडं जी ट्रेननी येणारे प्रवासी आहेत त्यांची गर्दी त्या पर्टिक्युलर ट्रेनमध्ये कमी होईल. हे देखील प्रयत्न मध्य रेल्वेद्वारे कंटिन्युअसली केले जात आहेत. तर या घटनेच्या प्रत्युत्तरादाखल किंवा या घटनेच्या माध्यमातून आपण दुसरे काही करत नाही, पण आपण प्रवाशांना देखील वारंवार ही विनंती, आपण जर पाहत असाल तर स्टेशन्सवरती देखील ही अनाऊन्समेंट सारखी चालू असते की कृपया फुटबोर्डवरनं ट्रॅव्हल करू नका, कृपया ट्रॅक आपण क्रॉस करू नका. अशा प्रकारची जी माहिती आहे किंवा अशा प्रकारची जी विनंती आहे आपण वारंवार सर्व प्रवाशांना स्टेशनच्या पब्लिक अनाउन्समेंट सिस्टमच्या माध्यमातून देखील करत आहोत.
पण कार्यालयासंदर्भात ज्या सूचना तुम्ही दिल्या म्हणजे 10:30 असेल, 10 असेल, 11 असेल, काही कार्यालयांकडनं सूचना आल्या की अजूनही काही?
याच्यामध्ये ज्या आपण स्टॅगर्ड टायमिंगची गोष्ट करतोय त्याच्यामध्ये साधारणपणे आपल्याला आत्तापर्यंत 40 एक कार्यालयांनी मदतीचा हात दर्शवलेला आहे, मदत आपल्याला केलेली आहे. परंतु आपण जर पाहू तर याच्यामध्ये जवळपास 5000पेक्षा जास्त कार्यालयांची इन्व्हॉल्वमेंट आहे, ज्याच्यामध्ये प्रवासी किंवा आपल्याकडे वारंवार येतात. तर आपल्याला या उपक्रमाबद्दल अजून लोकांकडनं सहयोग अपेक्षित आहे, ज्या माध्यमातून आपण लोकांसाठी हा जो पीकचा वेळ असतो तो सकाळी साधारण 8 वाजल्यापासून 10:30पर्यंतचा, याला आपण अजून जास्त विस्तृत करू शकू, ज्यातून गाड्यांना होणारी जी गर्दी आहे ती आपल्याला टाळता येईल किंवा ती गर्दी आपल्याला कमी करता येईल.
सर, वेस्टर्न रेल्वेला फ्रिक्वेन्सी जी आहे ती बऱ्या प्रमाणात चांगली असते, त्या ठिकाणी वारंवार घटना अशा घडत नाही. परंतु सेंट्रल रेल्वेला गेली अनेक वर्षाचा इतिहास आहे, अशा वारंवार घटना घडतात. उपाययोजना केल्या जातील किंवा करू असे वारंवार सांगितलं जातं, परंतु ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे असं वाटत नाही.
आणि उपाययोजना तोकड्या पडतायत का तुमच्या?
आपण यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. इसमें दो चीज़ें इम्पॉर्टंट हैं की उपाययोजना ज्या आपल्या करतो आहे त्या आपण कंटिन्युअसली करतो आहोत. आणि आपण जर वेस्टर्न आणि सेंट्रलचं कंपॅरिझन कराल तर याच्यामध्ये वेस्टर्नचा ट्रॅक आणि सेंट्रलचा ट्रॅक ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सेंट्रलच्या ट्रॅकमध्ये जर आपण पाहाल तर साधारणपणे आपण 160 किलोमीटरचा एरिया आणि आता जर सी लाईन आपण कव्हर केली तर साधारणपणे आपण 200 किलोमीटरपेक्षा जास्त एरिया कव्हर करतो. याच्यामध्ये ट्रेनची फ्रिक्वेन्सी जर मध्य रेल्वेवरची पाहाल तर 1810ची ट्रेनची फ्रिक्वेन्सी आहे. यासोबतच आपल्याकडच्या ट्रॅकमध्ये कर्वेचर्स, त्याच्यानंतर ब्रिजेस, सोबतच टनल या सगळ्या गोष्टी आहेत. यामुळे त्या दोन वेगवेगळ्या गोष्टी असल्यामुळे त्यांचं कंपॅरिझन हे संयुक्तिक राहणार नाही.
सर, ज्याप्रमाणे मेट्रोमध्ये नियंत्रित प्रवास प्रवाशांना दिला जातो प्रवास करण्यासाठी, तेवढीच जण मोस्टली प्लॅटफॉर्मवर सोडली जातात. तशा प्रकारचं नियोजन हे रेल्वेमध्ये, मध्य रेल्वेमध्ये होऊ शकतं का? याआधी सुद्धा यावर विचार केला गेला होता. त्यामुळे तशा पद्धतीच्या उपाययोजना भविष्यात पाहायला मिळतील.
आपल्याकडे जी स्थानकं उपलब्ध आहेत त्या प्रत्येक स्थानकावरती अशी गेटेड करणं हे सध्याच्या परिस्थितीमध्ये सोपं नाही आहे, कारण आपल्या प्रत्येक स्थानकावरती जी गेटची संख्या आहे ती खूप जास्त आहे. सोबतच आपल्याकडे ट्रॅकवरनं येणारे किंवा छोट्या छोट्या स्थानकाची संख्या ही देखील खूप जास्त आहे. यामुळे आत्ता सध्या उपलब्ध असलेल्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण मेट्रोसारखी सिस्टम ही रेल्वेवरती लागू करणं सध्या थोडंसं अवघड वाटतंय, पण टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्समेंट झाल्यानंतर आपण नक्कीच या गोष्टींचा उपयोग करू शकू.
मध्य रेल्वेची ही पहिलीच वेळ आहे का की अशा पद्धतीने प्रवाशांची एकमेकांना टक्कर लागून पडण्याची? कारण की या अगोदर झालं होतं का अशा पद्धतीने?
जिथपर्यंत आपल्याकडे सध्या माहिती आहे त्यानुसार अशा प्रकारच्या घटना या अगोदर प्रवाशांना किंवा एक अपोजिट डायरेक्शनने ट्रॅव्हल करणाऱ्या दोन गाड्याचा एक दुसऱ्यासोबत प्रवास होऊन किंवा त्यातल्या प्रवाशांची एक दुसऱ्यासोबत टक्कर होऊन खाली पडण्याची ही आपल्याकडची पहिलीच घटना आहे.
साधारण आमतौर पे हम देखते हैं कसारा बाउंड जो ट्रेन होती है डाउन लाइन की होती है, सुबह सुबह ट्रेन में भीड़ नहीं होती। ये बहुत ताजुब की बात है कि दोनों कितने लोग थे कि फुटबोर्ड पर ट्रैवल कर रहे थे, आमतौर पर डाउन में नहीं होती है।
देखिए, कई बार ऐसा भी हमारे नज़र में आया हुआ है कि जगह होने के बावजूद भी यात्री जो है वो फुटबोर्ड पे या बाहर की ट्रेन के दरवाजे के पास में ट्रैवल करना या यात्रा करना पसंद करते हैं। उसकी हो सकता है अलग अलग वजह हो, लेकिन कई बार ट्रेन में यात्रा होने के बावजूद भी यात्री वहाँ पे यात्रा करते हैं।
क्या आपको गार्ड ने ये जानकारी दी है कि ट्रेन कितनी पैक नहीं थी?
नहीं, कसारा बाउंड, देखिए, कसारा बाउंड के गार्ड ने जो इन्फॉर्मेशन दी उसने ये केवल हमें इन्फॉर्मेशन दी थी, नारायण बस लोकल जिसे बोलते हैं हम लोग, उसने केवल इतनी इन्फॉर्मेशन हमें दी थी कि 6 यात्री जो है, उसने जब इन्फॉर्मेशन दी थी 6 यात्री ट्रैक के बाजू में गिरे हुए हैं, डाउन थ्रू ट्रैक के बाजू में गिरे हुए हैं। ये जानकारी गार्ड ने अपने को पहली बार दी थी। लेकिन उसके बाद में जब वहाँ पे एम्बुलेंसेस हम लोगों ने पहुँचाई थी, उसके बाद में ये पता चला कि वहाँ पे लगभग 8 यात्री जो है वो इंजर्ड थे। उन यात्रियों को कळवा के हॉस्पिटल में पहुँचाया गया है।
आपके पास सीसीटीवी उपलब्ध नहीं है कि अंदर लगे हुए थे कोचेस में, अगर वो लगे होते हैं सिर्फ फर्स्ट क्लास में तो भी ये जानकारी मिल सकती कि ओवर क्राउडेड थी आपकी ट्रेन डाउन ट्रैक पर बात
देखिए, देखिए, ये जो सीसीटीवी होते हैं ये आपके महिला डब्बों के अंदर सीसीटीवी होते हैं।
लेकिन फिर भी क्राउडेड पता चल सकता
उसी के साथ में अगर आपके पास में ट्रेन स्थानक के ऊपर कुछ होते हैं तो वहाँ पे सीसीटीवी की उपलब्धता होती है। एन रूट या सेक्शन के बीच में सीसीटीवी की उपलब्धता नहीं होती है। लेकिन आज जैसा आपने बताया है, बिल्कुल उस दृष्टिकोण से हम लोगों की तरफ से उसकी जानकारी ली जाएगी। उसमें ये चेक किया जाएगा कि कौन सी ट्रेन क्राउडेड थी, कौन सी ट्रेन में कितने यात्री यात्रा कर रहे थे। तो एक डब्बे के ऊपर से दूसरे डब्बे की जानकारी या अंदाज़ा लगा जा सकता है, लेकिन उसकी पुख्ता जानकारी हम लोगों को जब तक उसी डब्बे का फुटेज अपने पास उपलब्ध नहीं है तब तक नहीं दिया जा सकता।
So is there an investigation ordered in investigation that has been ordered in this particular?
रेल्वेकडून या सगळ्या प्रवाशांना काही मदत जाहीर करणार आहात का? रेल्वेकडून काही मदत जाहीर करणार आहात का तुम्ही?
की याच्यामध्ये आपण जे पाहतो आहे त्याच्यामध्ये आपल्याकडं ही जी घटना आहे ही इन्सिडन्स या दृष्टिकोनातून घटना पाहिली जाते आहे की प्रवासी याच्यामध्ये ट्रॅव्हल करत असताना एक दुसऱ्यासोबत फुटबोर्डवरनं ट्रॅव्हल करत असताना आजूबाजूच्या म्हणजे अक्रॉस डायरेक्शनला किंवा उलट्या दिशेने जाणारी जी गाडी होती तिच्यातल्या प्रवाशांसोबत अडचून किंवा त्यांच्यासोबत अडखळून पडल्याची ही घटना आहे. यामुळे या दृष्टिकोनातनं या घटनेकडे पाहिलं जात आहे. You were saying something.
मदत जाहीर करू शकता की नाही?
एक मिनिट, एक पार्डन.
Has been ordered in
The investigation will definitely be done into this incidents, but at present the primary intention and efforts are being made to ensure that these passengers are timely taken to the hospital. They have reached the hospital. Now we are trying to locate and identify from which particular train or from which particular coach these passengers have fallen down, and then we will be investigating whether this coach was having additional number of passengers than its capacity or there are some other reasons. There has been one informant who has informed that there was some kind of quarrel which was going on.
Sir, तोच मराठीत प्रश्न विचारतो की मुंबईकडे येणाऱ्या लोकलमध्ये गर्दी असू शकते, परंतु कसाऱ्याकडे जी जाणारी लोकल होती ती तरी किमान गर्दीचे नसेल. अशा वेळेला दोन्ही प्रवासी लटकलेले आहेत आणि त्यांची टक्कर होऊन पडलेत असं तुम्ही म्हणता आहात, हे कसं काय शक्य?
आपण नाही म्हणतो आहोत, ही इन्फॉर्मेशन आपल्याला त्यातला जो एक प्रवासी आहे त्याने दिलेली आहे. यामध्ये नक्कीच मी आपल्याला जसं सांगितलं, मी आपल्याला परत सांगू इच्छितो की बऱ्याच वेळेस गाडीमध्ये जागा असताना देखील प्रवासी जे आहेत हे त्या लोकलच्या दरवाजाजवळ किंवा त्या लोकलच्या चालू लोकलच्या खिडकीजवळ बसण्याचा प्रयत्न करतात. यातनं ही घटना घडलेली असू शकते.
Sir, Hindi में बताइएगा, क्या आपने जैसे बोला कि क्वारल हो रहा था, मतलब what is the information that
एक जो इंफॉर्मेशन आई हुई है, सस्पेक्टेड है कि उनके बीच में कुछ आपस में कुछ क्वारल चल रहा था या आपस में कुछ झगड़ा चल रहा था, उस एंगल से भी इस घटना की जांच जो है वो की जा रही है.
सर, एक गोष्ट अशी की स्वयंचलित दरवाजे बसवण्याचा निर्णय आता घेण्यात आला, एका तासापूर्वी हा निर्णय घेण्यात आलाय. खरं तर या गोष्टीला उशीर झाला का असं वाटतं का? या आधीच हा निर्णय व्हायला हवा होता?
आपल्याकडे जितक्या नवीन AC local येत आहेत त्या सगळ्या AC local ह्या आपण स्वयंचलित दरवाजांसोबतच आणतो आहोत. हा निर्णय आपल्याकडनं अगोदरच घेण्यात आलेला आहे. आणि याशिवाय जी नॉन AC local आहेत त्या लोकलमध्ये देखील स्वयंचलित दरवाजे किंवा या दरवाजे बसल्याशिवाय ती बंद करून पुढे जाण्याची जी ही आहे पद्धत आहे ती करण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. यामध्ये अजून एक विशेष महत्त्वाची गोष्ट अशी आहे की स्वयंचलित दरवाजे बसल्यानंतर देखील ते दरवाजे पूर्ण बंद होण्यासाठी जो वेळ लागतो तो जास्तीचा वेळ लागतो. साधारणपणे 30 सेकंद ते 45 सेकंद इतका कमीत कमी ॲडिशनल वेळ दरवाजा बंद होण्यासाठी आणि 15 सेकंदाचा जवळजवळ वेळ जो आहे तो दरवाजा उघडण्यासाठी, म्हणजे प्रत्येक स्थानकावरती या स्वयंचलित दरवाजे असलेल्या लोकलला जवळजवळ 1 मिनिटाचा ॲडिशनल वेळ लागत असतो. तो वेळ देखील आपल्याला आपल्या वेळापत्रकात आणि आपल्या प्रवासामध्ये इन्क्लूड करायला लागेल.
या घटनेला तुम्ही कुणाला जबाबदार धरता?
Sir, if you could tell us in English.
या घटनेला तुम्ही जबाबदार कुणाला
या घटनेला दोन गोष्टी, आपण ही जी जबाबदारी आहे ही आपण इन्व्हेस्टिगेशन पूर्णतः केल्यानंतर आपण त्याच्यापर्यंत पोहोचू शकू. पण आपण वारंवार जसं प्रवाशांना सांगतो की कृपया फुटबोर्डवरती आपण ट्रॅव्हल करू नये आणि जसं आपणच म्हणालात की कसाऱ्याकडे जाणाऱ्या लोकलला यावेळेस गर्दी असण्याची शक्यता कमी आहे, त्याच दृष्टिकोनातनं ज्यावेळेस आपल्याकडं ट्रेनमध्ये किंवा ट्रेनच्या डब्यामध्ये गर्दी नसेल त्यावेळेस कृपया कमीत कमी त्यावेळेस तरी आपण फुटबोर्डवरमध्ये अजिबातच थांबू नये अशी विनंती रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व प्रवाशांना करू इच्छितो.
तो क्या ट्रेन बंद भी चल रही है फिलहाल इस घटना के बाद?
नहीं, इस घटना का कोई भी इम्पैक्ट जो है ये जो रेलवे का टाइम टेबल था उसके ऊपर नहीं है. जो ट्रेनें अपनी चल रही हैं वो अपने नॉर्मल शेड्यूल के साथ चल रही है.
सर, या घटनेमुळे काही रेल्वेवर परिणाम झाला का?
It is possibly a collision between two passenger trains.
It is not a collision. It is not a collision. It is actually, collision carries a negative connotation. What has happened is the passengers who were traveling on footboard on opposite direction, trains which were flying towards opposite directions have we'll say it better, the word which we can use is the passengers have each other entanglement of those passengers can be said. That has been one of the suspected reasons, as has been informed by one of the travelers.
We're just trying to understand, sir, what is ideally the distance between these two trains that travel?
The distance between trains is very much somewhere around 1.5 to 2 meters, depending upon the issue is that on curvatures there is a tilt. There is a slight tilt which happens on curvature that may have caused, that may be one of the additive reasons towards this incident.
तर मुंबईच्या रेल्वेतून जेवढा महसूल जातो तेवढ्या मुंबईकरांना सुविधा मिळत नाही, ती कायमची ओरड आहे.
Any problem?
आपण जर याच्यामध्ये पाहाल तर मुंबईसाठी मी आपल्याला जसं अगोदर पण सांगितलं, साधारणपणे 10,000 करोड रुपयांचे जे प्रकल्प आहेत ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून आपण इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशनचं जे काम आहे ते सलग करतो आहोत, ज्याच्यामध्ये आपला प्रयत्न आहे की आपण 5वी 6वी लाईन असू द्यात कल्याणपासनं मुंबईपर्यंतची किंवा कल्याणपासनं कसारा आणि कल्याणपासनं कर्जतपर्यंतच्या तिसऱ्या आणि चौथ्या लाईन असू द्यात, या सगळ्यांचे जे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहेत ती आपण करतो आहोत.
सर, एक सवाल इससे जुड़ा हुआ ये है सर,
अधिकृत लोकेशन आणि तिथे एकमेकांचा. तर ती ट्रेन कोणती होती आणि एक्झॅक्ट कोणता इन्सिडेंट झाला?
ती इन्फॉर्मेशन आपल्याला एकदा मिळाल्यानंतर आपण त्याच्यावरती पुढे करू शकू, पण आतापर्यंत जी इन्फॉर्मेशन आली आहे त्याच्यामध्ये लोकलच्या ह्याने आलेली आहे, लोकलमधनं ट्रॅव्हल करत होते हे दोन्ही पण.
अब जब ये घटना हो गई उसके बाद क्या प्रिकॉशंस आप सारे स्टेशन जैसी सूरत वैसी फिर से देखने को मिलता है दोनों तरफ से लोग।
देखिए, ये प्रिकॉशंस पहले भी लिए जा रहे हैं, ऐसा नहीं है कि प्रिकॉशंस अभी लिए जा रहे हैं, प्रिकॉशंस पहले भी लिए जा रहे थे, जिसमें हम लोग ये प्रयास कर रहे थे कि यात्रियों को बार बार ये बताना कि भाई आप फुटबोर्ड के ऊपर ट्रैवल मत करिए। जो नई लोकल आ रही हैं, जैसे एसी लोकल का भी इंट्रोडक्शन करके हम लोगों के पास में एसी लोकल की जो संख्या है वो 80 तक बढ़ाई गई है। जैसे और एसी लोकल आएंगी वैसे हम लोग और बढ़ाते चले जाएंगे। साथ ही साथ में अभी जैसा डिसीजन लिया गया है रेट्रोफिटमेंट के साथ में एग्जिस्टिंग जो लोकल्स हैं उनको बंद करने का भी, जो उनके दरवाजे जो हैं वो बंद करने का प्रयास भी किया जाएगा. Please let me have a word with them, then I will be able to confirm, because I have not been able to speak with them. Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.